يا أخي دوس دوس عندي خوش فصله، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه، يا أخي دوس دوس عندي خوش فصله يا أخي.
गाडी आहे I twenty वर आहे वन ट्वेंटी.
एकच नंबर. तीन सीएनजी चे टँक्स आहेत, एसी आहे, सेंट्रल लॉक आहे गाडीला. कंपनी फिटेड दोन टाकी आहेत इथे खाली सीटाखाली आणि तिसरी टाकी आहे मित्रांनो बघा. गाडी पन्नास हजार फक्त. इन्शुरन्स चालू आहे, पीयूसी चालू आहे, गाडीचे टायरही चांगल्या कंडिशन मध्ये आहे.
ओके,
दोन लाख नव्याण्णव हजार रुपयाला. आपल्याकडे आता दोन स्विफ्ट पण आहेत पेट्रोलमध्ये, मॅजिक किमतीमध्ये आहेत. तर मॅडम तुम्हाला आता एक मी दोन हजार बाराचं मॉडेल देणार आहे, सिंगल मध्ये गाडी देणार आहे, फक्त दीड लाखाला देणार आहे.
बर. आणि ती पेट्रोल असेल सर?
पेट्रोल पण असणार, सीएनजी पण असणार, टच स्क्रीन पण असणार गाडीला, सीट कव्हर नवे असणार, चारी टायर नवीन असणार आणि गाडी आहे मारुतीची ए स्टार फक्त दीड लाख रुपयाला, ओनर सिंगल, दोन लाख दहा हजार रुपयाला.
ओके,
मेंटेनन्सला काही झंझट नाहीये. ऍव्हरेज म्हणाल तर वीस बावीस पंचवीस पण जातो लोकांना हायवेला व्यवस्थित चालवल्यावर.
बरोबर.
आणि गाडी आहे फक्त दोन लाख रुपयाला, डिझेल क्वाड्राजेट आणि एक लाख पस्तीस हजार गाडीची किंमत आहे.
नमस्कार युट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस संपलेला आहे, तर दोन हजार पंचवीस ला आता करू बाय बाय आणि आता दोन हजार सव्वीस ला करू welcome. तर चला, आजचा व्हिडिओ आपला geetank multiwheels या शोरूम मध्ये शूट होत आहे आणि आपल्याला आता पाटील सरांनी आणलेले आहे एकदम बजेट प्राइस मध्ये कार. म्हणजे तुम्हाला सुरुवात होणार आहे पन्नास हजारापासून फोर व्हीलर कार, ती पण एसी मध्ये फिरायचंय. मित्रांनो, एकदम बेस्ट कंडिशनची कार तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला आता इनोवा सुद्धा मी तीन लाखाच्या आतमध्ये देणार आहे, ती पण सेव्हन सीटर. मित्रांनो, चल चला आता पाटील सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. पाटील सरांना विचारू कोणकोणत्या कार अवेलेबल झालेल्या आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. नमस्कार.
आता दोन हजार सव्वीस आपलं welcome झालेलं आहे, तर कसे असणार आहेत गाड्यांच्या डील आणि कशा असणार आहेत आपल्याकडे कार?
हो. तर मॅडम काही चिंता करू नका, आपल्या गाड्या चांगल्या असणार आहेत आणि किमती कमीच असणार आहेत.
ओके,
हा, त्याच्यामुळे कोणी काही टेन्शन घेऊ नका.
मी तर सांगितले पन्नास हजारापासून आपल्याकडे कार भेटणार आहेत सर.
हो, पन्नास हजारापासून आपल्याकडे एसी नॅनो आहे. मित्रांनो, जे कोणाला गाडी घ्यायची राहून गेली असेल वर्ष संपता संपता तरी काही चिंता करू नका, आपल्याकडे गाड्या अजून अवेलेबल आहेत आणि कमी किमतीतच अवेलेबल गाड्या आहेत. त्याच्यामुळे बिंदास या पेट्रोल, डिझेल, सीएनजी सगळ्या टाईपच्या गाड्या आहेत आपल्याकडे.
बरोबर, आणि पन्नास हजारापासून सुद्धा आपण कार देणार आहोत.
पन्नास हजारापासून देणार आहोत.
तर सर यायचंय तर चालेल.
सेवन सीटर गाडी तीन लाखाच्या आतून.
तर सर यायचंय तर ऍड्रेस सांगा जरा, कसं असणार आहे.
तर मित्रांनो तुम्हाला यायचं geetank multiwheels मध्ये पुणे बँगलोर हायवेला ऑडी शोरूमच्या समोर पाषाण सुस रोडच्या खिंडीत.
सर मग आपल्या युवासना जरा सेव्हन सीटर पासूनच चालू करू.
चालेल ना मॅडम? हे काय बघून घ्या गाडी, दोन हजार दहाची आहे, एक लाख बहात्तर हजार किलोमीटर चाललेली आहे.
Okay, yes, ओके
पेपर दोन हजार तीस पर्यंत क्लिअर आहेत, इन्शुरन्स चालू आहे, पीयूसी चालू आहे, गाडीचे टायरही चांगल्या कंडिशनमध्ये आहेत.
okay, yes sir,
गाडी पूर्ण स्क्रॅचलेस गाडी आहे आणि ही गाडी देतोय आपण दोन लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
yes sir. ओके, दोन लाख नव्याण्णव मध्ये तुम्हाला ह्या गाडीचे चारही टायर तुम्हाला एकदम नवीन ब्रँड भेटणार आहेत. इंटेरियर वगैरे एकदम नीट अँड क्लीन मध्ये आहेत. आणि ही सर प्राइस फिक्स राहणार आहे आपल्या व्यवस्थेसाठी?
प्राइस निगोशिएबल आहे. यस, मित्रांनो, तुम्ही या, तुमचा मान सन्मान होईल इथे.
निगोशिएबल असणार आहे. चालेल.
किंमत योग्य रेटमध्ये तुम्हाला करून देण्यात येईल.
येस.
आपल्याकडे दोन हजार तेराच्या पुढच्या गाड्यांना लोन होत आहे.
तर आपल्याला जरा लो बजेटमध्ये येऊ आता, ह्याच्यापेक्षा पण लो बजेटमध्ये.
तर मॅडम, आपल्याकडे आता दोन स्विफ्ट पण आहेत पेट्रोलमध्ये आणि मॅजिक किमतीमध्ये आहेत.
ओके.
स्विफ्ट देतोय तुम्हाला, चला, दीड लाख रुपयामध्ये.
दीड लाखामध्ये स्विफ्ट.
दीड लाखामध्ये स्विफ्ट घेऊन जावा. दोन हजार दहाची V X I, owner second, फक्त दीड लाख रुपये, पेट्रोल गाडी व्ही एक्स I.
हम्म okay Okay. गाडीबद्दल सांगा थोडं, गाडीचे इंटेरियर वगैरे कसं असणार आहे?
गाडी चांगली आहे, क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीला घेऊन काहीच खर्च करायचा नाही आहे.
ओके,
पेट्रोल टाकायचं आणि चालवायची गाडी.
चालेल. आणि एम एच बारा पासिंग मध्ये तुम्हाला ही भेटून जाणार आहे. दुसरा धमाका कुठला देत आहे मग?
तर मॅडम, तुम्ही डिझेल गाडी बघत होतात ना?
हो,
चला, डिझेल गाडी पण दाखवतो तुम्हाला, स्वस्तामध्ये मस्त गाडी.
मला लो मेंटेनन्स वाली गाडी पाहिजे.
लो मेंटेनन्स वाली गाडी, स्विफ्टचंच इंजिन, मारुतीचीच गाडी, फक्त ही रिट्स असणार आहे. V X I, owner first, दोन हजार दहाची.
ओके
हिचे पेपर आपण आता दोन हजार तीस पर्यंत क्लिअर करायला दिलेले आहेत.
ओके.
त्याच्यामुळे घेणाऱ्याला दोन हजार तीस पर्यंत काही टेन्शन नाही. पुढचे पाच वर्ष बिंदास गाडी वापरायची आहे.
हम्म किती मध्ये सर?
आणि गाडी कितीमध्ये मिळणार आहे? फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा दोन लाख दहा हजारला तुम्हाला रिट्स भेटते आणि ती पण डिझेल व्हेरियंट मध्ये.
डिझेल व्हीडीआय गाडी, सिंगल ओनर गाडी.
यार
हा, चालली आहे गाडी फक्त ब्याण्णव हजार kilometre. All documents clear. एक वर्षाचा इन्शुरन्स, पीयूसी व्हॅलिड, पेपर तीस, आरसी व्हॅलिड.
तर ही
अजून लो बजेट स्विफ्ट बघायची आहे?
हम्म
चला, ही एक बघा स्विफ्ट. ही दोन हजार नऊची गाडी आहे.
ओके.
पेपर दोन हजार एकोणतीस पर्यंत, Owner second, V X I गाडी ही पण.
बर. yes. ओके
इंटिरियर बेज कलरमध्ये या गाडीचं.
ओके.
आणि ही गाडी पण आहे फक्त एक लाख पन्नास हजार रुपयाला.
आपल्या व्यवस्था मान सन्मान ह्याच्यात मध्ये पण.
अजून मान सन्मान होईल. मित्रांनो, तुमच्या राहून गेलेलं आहे, मला माहिती आहे, तुम्हाला किमतींमुळे गाड्या घ्यायचं राहून गेलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. पण काही टेन्शन घेऊ नका, हेच कंटिन्यू करून देणार आहे मी तुम्हाला.
आता सव्वीस मध्ये तर आपली बस येणारच.
दोन ते किमती मॅनेज करून व्यवस्थित करून देणार आहे.
गुड.
तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत नवीन वर्षात.
पन्नास हजाराची गाडी दाखवतो म्हणताय आणि अजून नाही दाखवली.
दाखवतोय मॅडम, एसी गाडी आहे, ती पण दाखवतोय तुम्हाला. पण त्याच्या अगोदर दोन हजार चौदाची तर बघून घ्या. सिंगल ओनरमध्ये पेट्रोल पेट्रोल प्युअर पेट्रोल गाडी आणि पॉवर शेअरिंग वाली गाडी आहे.
बर बर, चला जरा सांगा कशी डील असणार आहे, देणार आहे तुम्ही?
हा, दोन हजार चौदाची पॉवर शेअरिंग वाली गाडी, सिंगल ओनर गाडी.
ओके
गाडी एक लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी आहे फक्त एक लाख तीस हजार रुपये.
ओके. एक लाख तीसला तुम्हाला ही नॅनो भेटते एम एच चौदा मध्ये आणि single owner petrol engine मध्ये.
Single owner, पेट्रोल इंजिनमध्ये पॉवर शेअरिंग आहे. गाडीला चालवायला काही टेन्शन नाही सिटीमध्ये.
चालेल.
मॅडम, तुम्हाला आता एक मी दोन हजार बाराचं मॉडेल देणार आहे. सिंगल ओनरमधली गाडी देणार आहे, फक्त दीड लाखाला देणार आहे.
बर. आणि ती पेट्रोल असेल सर?
पेट्रोल पण असणार, सीएनजी पण असणार, टच स्क्रीन पण असणार गाडीला, सीट कव्हर नवे असणार, चारी tyre नवीन असणार आणि गाडी आहे मारुतीची ए स्टार, फक्त दीड लाख रुपयाला.
Okay ओके. रेड ब्युटी आपली दीड लाखामध्ये भेटते, ती पण petrol plus CNG मध्ये.
दोन हजार बाराची single owner, petrol plus C N G. Single owner मध्ये एल एक्स आय मॉडेल आहे, पण चारी पॉवर विंडो बसवलेले आहेत, टच स्क्रीन बसवलेलं आहे, सीट कव्हर नवीन आहेत, चारी Tyre नवीन आहेत गाडीला.
Okay. All document clear.
Clear, all document clear.
कॅशमध्ये deal फायनल केल्यानंतर थोडा आपला व्ह्युअरचा फायदा पण व्हायला पाहिजे.
कॅशमध्ये आपण करूनच देतो मॅडम. असं कोणता कस्टमर नाही की त्या- त्याचा आपण फायदा केलेला नाही. आपण थांबलेलोच आहे त्याच्यासाठी.
इकडे ब्लॅक कलर मध्ये I twenty पण आहे सर.
मॅडम, ही दोन हजार अकराची गाडी आहे. I twenty Asta top model आहे. एबीएस, airbag सगळं आहे गाडीला.
Okay okay sir.
Alloy wheels आहेत, चारी टायर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे, ओनर सिंगल, एक लाख किलोमीटर क्रॉस झालेली आहे गाडी आणि गाडी आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपयाला.
ओके हम्म. ओके, दोन दहाला तुम्हाला ही फायनल होऊन जाईल आणि सिंगल ओनर मध्ये तुम्हाला ब्लॅक ब्युटी भेटून जाईल.
नंबर पण आहे I twenty, गाडीचा नंबर वन ट्वेंटी
जे गाडी आहे I twenty आणि नंबर आहे वन ट्वेंटी, एकच नंबर.
ट्वेंटी एकच नंबर.
चला मग वॅगनर कशी?
अरे
मोस्ट सेलिंग कार आहे आपल्याकडे WagonR.
Yes, most selling, family, छोट्या फॅमिलीची आवडती गाडी आहे.
बरोबर
मेंटेनन्सला काही झंझट नाही आहे. ॲव्हरेज म्हणाल तर वीस, बावीस, पंचवीस पण जातो लोकांना हायवेला व्यवस्थित चालवल्यावर.
बरोबर.
तर ही गाडी असणार आहे आपल्याकडे दोन हजार तेराची, ओनर सेकंड, चाललेली आहे फक्त साठ हजार किलोमीटर आणि गाडी आहे फक्त दोन लाख रुपयाला.
हम्म ओके, दोन लाखाला तुम्हाला ही वॅगनर भेटते petrol plus प्युअर पेट्रोल मध्ये.
petrol, pure petrol गाडी.
चला आता टाटा विस्टा कशी देताय डील मग सर?
मॅडम, टाटा विस्टा आहे. ज्यांना समजा स्विफ्ट स्विफ्ट घ्यायला थोडंसं जास्त जातं बजेट, दोन हजार आता समजा बारा तेराची गाडी घ्यायला काही बजेट किती जातं, अडीच तीन लाखाच्या.
बरोबर,
हा, तर ही गाडी आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
येस, हो, ओके
इंजिन स्विफ्टचाच क्वाड्राजेट, मॉडेल असणार दोन हजार तेरा, ओनर सेकंड, एक लाख पस्तीस हजाराला घेऊन जाऊ मित्रांनो गाडी.
ओके येस,
यस, ॲव्हरेज पण तसंच मिळणार आहे, मेंटेनन्स पण तसंच असणार आहे, प्लस चारी टायर नवीन, परत गाडी टचस्क्रीन. तर मित्रांनो, वाट बघत होतात पन्नास हजारवाली गाडी हीच आहे, दोन हजार दहाची, पेपर दोन हजार तीस पर्यंत, गाडी सेकंड ओनर, गाडी पन्नास हजार फक्त, प्युअर पेट्रोल गाडी.
पन्नास हजारामध्ये फायनल असणार आहे.
निगोशिएबल असणार आहे, कमी करून देतो मित्रांनो.
येस
या इथं तुम्हाला गाडी कमी करून देतो, कारण आपण उगाच नाही ॲक्शन करत, आहे ते ओरिजिनल दाखवतो आपण, जे आहे ते आहे.
येस, पन्नास हजारामध्ये फोर व्हीलर घेऊन जावा.
पन्नास हजार रुपये
आपल्या व्हिडिओमध्ये तिसरी नॅनो आलेली आहे. ह्या गाडीमध्ये तुम्हाला तीन फायदे असणार आहेत, ते कोणते कोणते आहेत तुम्हाला सांगते. चला पाटील सर, कसे असणार आहे फायदे जरा सांगा.
फायदेच फायदे मॅडम ही गाडी घेऊन, कारण ही आजच्या जे पेट्रोल, सीएनजी वगैरे सगळ्यांच्या किमती महागलेल्या आहेत, तर ही गाडी त्याच्यातही परवडणारी आहे.
बरोबर, ओके,
कारण याच्यात कंपनी फिटेड सीएनजीचे दोन टाक्या आहेत, कस्टमरने अजून एक तिसरी टाकी पण बसवलेली आहे.
हम्म,
तर ही गाडी टाकी फुल केली, तुमची गाडी साधारणतः साडेपाचशे सहाशे रुपयात फुल होते.
अरे वा, जरा दाखवा की. हम्म, ओके,
गाडी चालते साडेतीनशे किलोमीटर.
अरे बापरे, म्हणजे खूपच आपल्या युवाचा फायदा होणार आहे.
हा गाडी मी हा तर मित्रांनो, दोन हजार चौदाची गाडी, ओनर तीन आहेत या गाडीला, सीएनजीच्या टाक्या पण तीन आहेत, सेंट्रल लॉकच्या दोन चाव्या आहेत.
हम्म, ओके
हा, चाव्या बघून घ्या मित्रांनो आणि गाडीचं इंटेरियर बघून घ्या आता. पण कंपनी फिटेड ज्या दोन टाक्या आहेत त्या इथे आहेत खाली सीटाखाली पुढच्या.
ओके
हम्म. आणि तिसरी टाकी आहे मित्रांनो, बघा बघा मित्रांनो, तिसरी टाकी. गाडी तुमची साडेतीनशे किलोमीटर चालणार आहे सहाशे रुपयामध्ये बस.
ओके, हम्म,
दोन पॉवर विंडो आहेत. काय पाहिजे अजून तुम्हाला सव्वा लाख रुपयामध्ये?
सव्वा लाख रुपयामध्ये तुम्हाला टाकींचेच पैसे झाले तेवढे.
हो, आणि एवढं इकॉनॉमी कोणती गाडी आहे की तुम्हाला निम्मे म्हणजे फ्युएलच्या निम्मे चालणार गाडी, सहाशे रुपयामध्ये तीनशे किलोमीटर चालणार गाडी.
चालेल, बरोबर. आपल्या व्ह्युअर्सचा जरा मान सन्मान पण पाहिजे सर होण्यासाठी.
करून देईल, याच्यात फार कमी चान्सेस आहेत, पण आले तर नक्की करून देईल.
तर चला आता व्हाईट कलर मध्ये I ten घेऊ जरा सर, कशी असणार आहे डील सर?
मॅडम, I ten खास आपल्या गर्दीचं सोल्युशन काढण्यासाठी आहे.
ओके हम्म ओके
ऑटोमॅटिक आहे, दोन हजार दहाची आहे. हिचे पण पेपर आपण दोन हजार तीस पर्यंत करायला टाकलेले आहेत.
ओके
गाडी सेकंड ओनर आहे, स्पोर्ट्स मॉडेल, ऑटोमॅटिक गाडी असणार आहे फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
एक पंच्याहत्तर ला. आणि हे असणार आहे petrol variant.
Petrol variant, pure petrol गाडी आहे, एक पंच्याहत्तर मध्ये हे.
okay, चालेल. दोन हजार दहाचं मॉडेल असणार आहे.
दहाचं मॉडेल.
चला, आता दुसरी घेऊ आता इंडिका विस्टा.
ही पण एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
ओके
दोन हजार अकराची second owner, A C, power steering, front power windows, चारी टायर नवीन, डिझेल क्वाड्राजेट गाडी एक लाख किलोमीटर चाललेली आहे आणि एक लाख पस्तीस हजार गाडीची किंमत आहे.
ओके ओके आणि ही पण डिझेल वेरियंट मध्ये.
हे पण डिझेल व्हेरियंटमध्ये.
आणि गाडीचं जरा आतून कंडिशन कशी आहे जरा सांग.
एकदम चांगली क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. सीट कव्हर वगैरे सगळं चांगले आहेत गाडीचे, चारी टायर नवीन आहेत.
ओके
डिझेलला वीसचा ॲव्हरेज आहे गाडीला.
पाटील सर, आता इनकमिंग मध्ये कोणत्या गाड्या आहेत?
तर मॅडम, आपल्याकडे अजून दोन गाड्या आहेत. कियाची सोनेट आहे येणार आहे, दोन हजार बावीसची गाडी असणार आहे, सिंगल ओनर आहे असणार आहे.
ओके ओके
ती गाडी चौऱ्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी असणार आहे आठ लाख चाळीस हजार रुपयाला.
येस, दुसरी?
आणि दुसरी टाटाची नेक्सॉन असणार आहे ब्ल्यू कलरमध्ये, दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी, ती पण दीड लाख किलोमीटर चाललेली आहे, डिझेल एक्झॅक्ट मॉडेल, सव्वा सहा लाख रुपये.
हम्म ओके तर पाटील सर, आपल्या व्यवस्थेत गाड्या तर बजेटमध्ये आणल्यात, स्टॉक पण नक्कीच खूप चांगला आहे. तर आपल्या व्यवस्था यायचं तर जरा ऍड्रेस पण सांगून द्या.
तर मित्रांनो, तुम्हाला यायचं geetank multiwheels मध्ये ऑडी शोरूमच्या समोर, पुणे बँगलोर हायवेला, पाषाण सुस रोडच्या खिंडीत.
ओके, तर मित्रांनो, ऍड्रेस तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेला आहे, तिथे जाऊन एकदा चेकआउट करा. आणि स्क्रीनवरती नंबर शो होत आहे, ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून लोकेशन मागून घ्या आणि व्हिजिट द्या गीतास मल्टीवर्स या शोरूमला. तर चला, मी भेटेन तुम्हाला अशीच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة يا أخي.